ब्रह्मांडाचा धनी तो संती केला ऋणी, म्हणून नाचे माघे माघे वाहे अंगे भार त्याचा. साकडे पडून दी काही व्यथा आपणची माथा ओढवी, म्हणून नाचे मा माघे माघे वाहे अंगे भार त्याचा. एका जनार्दनी संत त्रिलोक्यात मुकुटमणी, म्हणून नाचे माघे माघे वाहे अंगे भार त्याचा. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञान गंगा, नमो पुंडलिका नमो चंद्रभागा. नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा, पांडुरंगा करो प्रथम
पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संतांचे,
दुसरे चरण संताचे या, दुसरे चरण संताचे या.
त्यांच्या कृपादाने कथेचा
कृपादाने कथेचा विस्तार,
कृपादाने कथेचा
बाबाजी सद्गुरुदास तुका, बाबाजी सद्गुरुदास तुका.
जोडोनिया करा चरणी
ठेवी तो माथा, चरणी ठेविला माथा, परिसावी विनंती माझी पंढरीनाथा, हो परिसावी विनंती माझी पंढरीनाथा.
जोडोनिया करा चरणी ठेवितो माथा, ठेवितो माथा, परिसावी विनंती माझी पंढरीनाथा, परिसावी विनंती माझी पंढरीनाथा.
चरणी हो जोडोनिया करा चरणी ठेवितो माथा, परिसावी विनंती माझी पंढरीनाथा, परिसावी विनंती माझी पंढरीनाथा.
जोडोनिया करा चरणी ठेवितो माथा, परिसावी विनंती माझी पंढरीनाथा, परिसावी विनंती माझी पंढरीनाथा.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचे, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. मनोजवं मारुत तुल्य वेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरायूतमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. नागेंद्रहराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. शरदिंदु समाकारे परब्रह्म स्वरूपिणी वासरा पीठ निलये सरस्वती नमस्तुते. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
विठाला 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 विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आता अभिनव वाग्विलासिनी जे चातुर्यार्थ कला कामिनी ते श्री शारदा विश्वमोहिनी नमिली मिया. नदी दिव्य गोदा तटीचा विलासी सदा प्रिय जो सज्जना वैष्णवासी जया वर्णिता प्रेम अत्यंत चित्ता नमस्कार माझा श्री गुरु एकनाथा. विठ्ठला विठ्ठला
हर विठ्ठल विठ्ठल हर विठ्ठल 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 विठ्ठल
आता वैवासित पावनाती भासती पंचानन समाना, तया श्रोत्याची आचरणी जाना साष्टांग नमन करीत असो. वाद्यभूषित पावन ती प्रत्यक्ष अमरेंद्रा समान, तयाची आचरणी जान साष्टांग नमन करीत असो. आता गान गंधर्व देवता कोकिळ कंठ स्वर अराका, जी कीर्तनी वहिवासीत लोका, तयाची आचरणी नमन गा. मज दिसत सो परम विख्यातू, जो जान ब्रह्मयाचा सुतू, नारद जान नाम तितिक्षु, तयाची आचरणी नमन गा. जेने धर्म जितविलाची बळी, तो संभाजी जान नवाळी, कावतरला जयाचिया कुळी, तया छत्रपतीची आचरण कमळी, साष्टांग नमन करीत सो. विठ्ठल
विठाला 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 विठाला
विठ्ठल
विठाला विठाला विठाला.
हो. ब्रह्मांडाचा धनी तो संती केला ऋणी, म्हणून नाचे माघे माघे वाहे अंगी भारत्याचा किंवा पुलिया. प्रस्तुत प्राप्त प्रसंग निवडलेला अभंग विश्वमान्य विश्वभूषण विश्वाधिकार विश्वप्रिय देवमान्य शास्त्रमान्य शांतिब्रह्मनाथ बाबा यांचा प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग. विठाला विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला.
प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग माझ्या पैठणच्या मालकांचा आहे. एक विनंती करेल, माझ्या इथं भरपूर जागा आहे इनेकऱ्यांच्या अलीकडची जेवढी भजने आहेत इथं या माझजवळ. काय होतं माहितीये का, आपल्या तिघांमुळं बी परमार्थ नाही बापू, परमार्थ श्रोत्यांमुळं आहे. म्हणून या इनेकरी सारखा अलीकड सारखा काय आम्हा तिघायलाही पैसे असतात, बसणारे नसतेत ना. विढाला विढाला विढाला
विठ्ठल.
या इथं अलीकडे या या या, माझा काही वास येत नाही काय नाही. बस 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 तिथंच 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 या, बस बस तिथंच, इतक्या जवळ नाही, बस बस छान. नाही तसं नाही, असं कडेला उभं राहायचं छानसं. विढाला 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 विढाला. प्राप्त.